नमस्कार नेवासकरांनो, आज आपण नेवासा नगरपंचायत यांच्या कचरा डेपो या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकतात की आज जवळजवळ चार पाच दिवसापासून पेटलेला हा कचरा डेपो नगरपंचायत हा विझवण्यात अपयशी ठरलेले आहे. आज या ठिकाणी सर्वस्व ह्या जळालेल्या घाणीचा जो धूर आहे, ह्या धुरामुळे आजूबाजूच्या परिसराला परिसराच्या नागरिकांच्या नागरिकांना आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. आपण पाहू शकतो की हा <coughs> धुराचा जो धूर आहे तो किती मोठ्या प्रमाणात पांगत आहे आणि हा डेपो जवळजवळ जळून आज पाच सहा दिवस झालेले आहे, तरी आपल्या नेवाशाचं दुर्दैव आहे की आपल्या नेवासा शहराला चालवतं तरी कोण, नेवाशाचा वाली आहे तरी कोण?
खूप मोठं दुर्दैव आपल्या नेवासा शहराचं आहे. या ठिकाणी आपल्या शहरामध्ये नेहमी अग्रेसर राहणारे शांताराम गायके सामाजिक कार्यकर्ते हे नेहमी नेवासा शहरातील विविध जे काही प्रश्न असतील त्याच्यावर आवाज उठवून सर्वसामान्य जनतेला, नागरिकाला न्याय देण्याचे कार्य करतात. आज जवळजवळ सात आठ दिवस होऊन सु उलटून सुद्धा आपण पाहू शकतात हा धूर धुला धुराचा लोळ कसा हा परिसरात पसरत आहे. आणि या ठिकाणी आपले नेवासा नगरपंचायतचे अधिकारी ज्यांची गेंड्याची कातडीची लोकं आहेत ते ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. आणि ह्या त्यांच्या दुर्लक्षामुळं नेवासा शहरामध्ये एखादी अशी मोठी दुर्घटना होईल की त्याचे सर्वस्वी जबाबदार नेवासा नगरपंचायत असणार आहेत. कारण त्यांच्या दुपट्टी धोरणामुळं नेवासा शहरामध्ये आरोग्य असो, स्वच्छता असो, पाणी पुरवठा असो, असे अनेक प्रश्न गंभीर बनत चालले आहेत. तर याला जबाबदार कोण आहेत? तर याला जबाबदार तुम्ही आम्ही सर्व नागरिक आहात. कारण का? कारण आपण त्या नेवासा नगरपंचायतला विचारू शकत नाही. कारण आता जा आता या नगरपंचायतला जबाब विचारण्याची वेळ आलेली आहे. नागरिकांनो जागे व्हा. आज फक्त नेवाशातला एकटा वाघ, नेवाशातला एकटा वाघ शांताराम गायके नेवासा शहरासाठी लढत आहे. मी गायके पाटलाला विनंती करतो की त्यांनी आयुष्यात दोन शब्द बोलावे.
मी आज नेवासा नागरिकांना एक प्रश्न विचारितो की पाच सहा सात पाच सहा दिवसापासून हा कचरा डेपो जळत आहे, पण त्याच्याकडे कोणाचं दु लक्ष नाही. आणि बाजूलाच वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमात वयस्कर नागरिक तिथं राहतात, त्यांना किती हाल होत असेल. बाजूला वस्ती आहे, त्या वस्तीला कि किती त्या धुराचे त्रास होत असेल. मला एवढंच सांगायचं आहे की कुणीतरी याला वाली व्हा, वाली व्हा, वाली व्हा, वाली व्हा. नगरपंचायत झोपलेली आहे, नगरपंचायत झोपलेली आहे. नगरपंचायतीला अधिकारी नाही, अधिकारी नाही, अधिकारी नाही, अधिकारी नाही. याला कुणी आपणच अधिकारी व्हा, आपणच अधिकारी व्हा, आपणच अधिकारी व्हा.
आपण पाहू शकतात हा परिसरामध्ये जो धुराचा जो नैसर् निसर्गाला हानिकारक आहेत असा धूर या परिसरात पसरत आहे आणि यामुळे ना नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. आपण पाहू शकतात मोठ्या प्रमाणात धुराचे लोळचे लोळ अजूनही चालू आहे. अजूनही कचरा डेपो लागलेला आहे, पेटलेला आहे. आपण पाहू शकतो की अजूनही कचरा डेपोमध्ये जाळ जाळ हा चालू आहे. आणि आपलं नेवाशाचं दुर्दैव आहे की आपल्या नेवाशाला जे.